गुड मॉर्निंग माझ्या saglachinmarathiच्या परिवारला. मित्रांनो, फायनली मंडे आलाय, वीकेंड संपलाय आणि काल रात्रभर पाऊस पडतोय. काय मस्त हिरवागार झालाय बघा. ओवी पण मॅडम उठलेली आहे. ओवी मॅडमचा आज मराठीचा पेपर आहे, मराठीचा पेपर आहे ना. आणि मम्मी तर सकाळी उठून उठून पहिली फॅन, उठल्या उठल्या पहिले माझा व्हिडिओ बघते. आणि प्रणिता योगा करते. हा पहिली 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 फॅनच. ए बापरे, इकडे ना सगळे माझे वर्ड्स करेक्ट करत बसतात रे देवा. पहिलीच बोललो ना, पहिली फॅनच बोललो मी. आणि ते बघा ती बायको आतमध्ये, ए बायको, ती आता योगा करणार, योगा करताय ना. फॅन नंबर 2, ऐकायला येत नाही, ऐकायला येत नाही. अच्छा, फॅन नंबर <laughs> ओव्हर ऍक्टिंग तर भरपूर आहे आमच्या इकडे. आणि आता चाललो जिमला. मयुरी, तर फायनली मी घरी पोचलोय. ए, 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 घरी पोचलोय मी घरी पोचलोय.
Hello, good morning for the third time.
Hello, good morning.
Good morning.
Third time बोललो मी. आपण व्हिडिओमध्ये पहिल्यांदा बोललो ना, पण ते सफेद वाटाण्याची भाजी आणि नाश्ता काय, Dosa चटणी.
Dosa. आजचा दिवस.
आजचा दिवस असं बोलून 4 दिवस होता आपल्याकडे, ते संपला ना.
नाही नाही, झालं पीठ संपलं.
नाश्ता तयार होतोय आणि लिफ्ट यायला वेळ होता म्हणून आता जिन्यानीच चाललंय. ओवीचे कपडे इस्त्री करून आणतो. इस्त्रीचे कपडे झाले. आता मम्मीने सांगितलंय कम्फर्ट आणायला. हे घ्या, ती बॉटल बघ कायम हातात, हे पकडा येड. तुमचे कपडे नीट ठेवा. कम्फर्ट
माझ्यासाठी काय नाही आणलं?
खा ना, ते खा. खायला आणायला गेलेलो पागल. नाश्ता झाला तुमचा? काय खाल्लं?
डोसा आणि चटणी.
अरे वा, मला पण तेच आहे विथ एक केळं.
तुम्हाला किती मारलं असतं मी.
हे हिचं असं आहे, हिला मी चांगला ऍक्टर बनवायचा प्रयत्न करतोय.
ऍक्टर इथे मारलं तुम्ही मला. ऍक्टर.
ऍक्च्युली चुकून चुकून लागलं.
नाही,
ऍक्च्युली आम्ही क्या कर रहे हो भाई, कॉपीराइट लग जाएगा यार. ऍक्च्युली काय झालं, आम्ही रील बनवत होतो, पंचायतची एक फनी रील बनवत होतो आणि ऍक्टिंग करता करता तिला खरं खर्च लागलं, तर ती आता रागवली आहे आणि चिडचिड करते माझ्यावर. कुठली रील ही तुम्ही माझ्या इंस्टाग्राम चॅनलला जाऊन बघू शकता, kokanifamilyman_darshan. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन माझ्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. Okay, thank you. आणि सॉरी ओवी, बस सॉरी बोललो सगळ्यांसमोर, सॉरी बोल.
पाय पडायचं मला.
ए पण ए शेमडा पोरग मला सांगते. आता वाजले 11:15 आणि आजचा डबा पॅक्ड आहे. हा ओवीचा डबा आहे, हा माझा डबा आहे. आणि आता मी जातोय आंघोळीला. हा माझा डबा आहे. नुसतं माझ्या टुका काढत राहा. कसं होईल रे माझं या घरात? हा नुसतं आपलं बारीक बारीक DailyVlog म्हणून बोबडी वळते थोडी. <laughs> हे बघ, झेन मोड मध्ये आता आवाज दिला तर पप्पा. अरे दिया ऐकलं ऐकलं, मला व्हिडिओ चालू आहे त्यांचा. छान छान. मम्मीला आमचं एकदा हसणं चालू झालं की कंट्रोल होत नाही. एकदम पफर फिश होते, पफर फिश फुगत जाते. पफर फिश यांचं भलतंच चालू. आज ऑफिस आहे, सो पुढचे कपडे नाही, मागचे कपडे आणि जीन्स मध्ये ही घालते. चल, किती छान दिसते टिकली लावल्यावर, सुंदर दिसते.
अरे मग आपला धर्म आहे तो.
पण चंद्रकोर लावायचा.
चंद्रकोर स्मज होतो ना शाळेत.
माझी सर तेच शिकवलं.
बापासाठी गाणं नाही का तुमच्याकडे? सरने काय शिकवलंय? बापासाठी गाणं नाही.
नाही नाही शिकवलं. तू माझी लाडूबाई,
जय शिवराय. चला, आला मंडे, आला मंडे. चला
आई विना मला करमत ना.
ओ फादर, चला बाय.
Bye mummy.
शाळेत जा. अरे ते झिरो दाबा ना. शाळेत जा आणि पप्पासाठी पण काहीतरी गाणं शिकून या. नुसतं मम्मी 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 मम्मी.
हा माहिती आहे, एक छोटस गाणं.
काय?
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा नजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा. हे पण मला गाणं माहिती आहे.
<laughs> Thank you. आता माझा दिवस चांगला जाईल बघ.
मेकअप
काळूराम झोपला. अरे उठला रे, ओवीच्या आवाजाने उठला. हॅलो रे पागले, आईला पागल आहे का तुम्ही? <laughs>
पण कसं मी मला पागल बोलले?
मग कशाला ते खातायत ना?
असं मला उडवायला मजा येते. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोर्या मोर्या जय सोय घ्या. Bye, good day.
Bye
मराठीचा पेपर चांगला लिहा, saglachinmarathi लक्षात ठेवा. Bye bye.
Bye.
पण ट्रॅफिक, नशीब पाऊस नाही. फायनली ऑफिसला पोचलो. खूप पाऊस भेटला इकडे वाशीमध्ये. डोंबिवलीमधून निघालो तेव्हा नव्हता, सो मध्ये थांबून रेनकोट घालावा लागला. आता जाऊया वर, लॉग इन करूया. आणि मंडे बाबा, मंडे म्हणजे भरपूर काम.
I mean, the left the basic wherever there is a ये same cheese next the repeat we have to it goes, you know how not just the तो business as usual है.
मस्त ग्रो झालंय झाड हे. तुम्ही बघितलंच असेल माझ्याबरोबर, असं हळूहळू मोठं मोठं झालं ते. हा आजचा मेनू. आले आले जेवून घेतो मी, नंतर कामाला मोकळा. आणि मयुरी मयुरी आलेली आहे.
चॅनल चलाने आ गई हूँ तेरा मैं.
मयुरी कुठे दुसरे कुठे फिरंगी?
दुसरे बिचारे ते गाडी लावायला गेलेत लांबच्या लांब.
अरे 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 बिचारे.
अच्छा आवाज है ना, अच्छा आवाज है, ठीक है, फिर पीछे से गाली आएगी.
मयूर, माझा आवाज चांगला आहे की नाही? आहे की नाही आहे?
तुला म्हटलं तुला रडायचं काय?
पहिले द्या.
अभि तोंड बंद कर.
गरम आहे, गरम आहे.
तर म्हणते ह्याला फ्रीजमध्ये ठेव, थंड करून पितो.
बघ, एकदम घाणेरडी लागते टेस्ट, थंड थंड.
अरे फॉर्म्स टू डाउनलोड ना.
ये direct gym से आहे, डायरेक्ट जिम से आहे का?
My God, I उस दिन का इन्फ्लुएंस तो हाई हो गया क्या?
झालं, बारीक नाही झाले, पण माझ्या एवढंच आहे, माझ्यापेक्षा कमी आहेत.
क्या बोलते?
अरे तू उससे क्यों कंपेयर कर रहे हो?
हा मग
वैसे बाल वाल कट करके तो छोटा नहीं होना।
ए बारीक झालोय मी, चल रहा मैं, बारीक झालोय.
<laughs> अरे गणपति पतला हो रहा है,
आम्ही दोघंच एकत्र चालू केलं.
तू उसको क्यों लेके कंपेयर करता है?
हाँ तो क्योंकि उन्होंने अरे याद करो ना, उससे नहीं बोला था ना.
हाँ, बोला।
सच में बताना कौन बारीक है आमच्यात?
तो
एक खोटारडी.
धर ये होता तो
हा होतो काढा, त्याच्यामुळे जास्ती वाटतंय
दो बार.
दोनों का साला एक चीज है,
क्या?
बस शोल्डर की वजह से नीचे गया है वो।
ऊपर का पोर्शन जो है ना बच्चा रहेगा और खास करके ये का सबसे ज्यादा है ना।
है?
हाँ नहीं, अभी मेरे को ये लग रहा है, ये सच में
ये अंदर लिया हुआ है
हे मी पण आतमध्ये नाही घेतलं, हे बघ बोलतोय
थोड़ा ये मेरे को
तब 2000 ही लेके आता हूँ।
कुणाल. ग्रीन टीचे काय फायदे आहेत?
साले तेरे को क्यों दे रहा हूँ मैं पैसा बचाने के लिए, इसी टाइम ही भरना पड़ेगा।
एंटीऑक्सीडेंट. मैं क्या मैं बोला ना, उसको पता रहेगा.
ये और plastic, I don't believe in green tea ना.
वो बोलते हैं ग्रीन टी कुछ इफेक्ट नहीं देता है. क्या इफेक्ट देता है?
थोड़ा तो करता है,
थोड़ा.
तो थोड़ा तो उसके बगैर भी जिंदगी चलेगा विदाउट एनी इशू.
थोड़ा तो करेगा।
आप पहले ने कुछ भी नहीं बोल रहे थे, अभी वो बोल रहे हैं ना तो.
क्यों क्यों रुक एक महीना रुक।
तो
अरे ये बेस्ट ग्रीन टी है,
नहीं,
हाँ
इससे मेटाबॉलिज्म ये होता है फास्ट होता है।
फास्ट है. तू कौन सा पी रहा है?
हाँ पर नहीं, पर ये पॉइंट है.
कावा, कावा का पी.
खाओ खाओ,
हाँ तब मैं बोल सकता हूँ, तब मैं बोल सकता
उसमें मजा भी आता है पीने को, स्पाइसेस भर भर के. खाना खाता ही नहीं मैं.
हूँ. <laughs>
इतना नहीं चाहिए, वेट बढ़ेगा।
अरे पण एकच आहे, अरे एकच आहे, पाणी जास्ती आहे.
ये कुछ भी करता था,
अरे बोल रहा हूँ एक ही है तो वो पानी मैंने दबा दबा के ऐसा.
एक गिलास लेना पर.
नवीन काहीतरी आणलं मयुरीने.
नवीन काय नाही, माझ्या पायाला लागतंय ते loafers, ह्यासाठी मी सॉक्स मागवले.
You also want into शादी, अभी शादी करना ही नहीं वैसे.
पहिलेचे सॉक्स आणि आताचे सॉक्स किती फरक आहेत. No shoe socks. मयुरीचे नवीन shoes.
I going to back my Kolhapuris.
हा ना, ते एवढे घातले काय फायदा
Video हुए थे
Which is comfortable, which is comfortable.
मला? लेदर आहे, प्युअर लेदर आहे, pure leather आहे. हे प्युअर लेदर आहे, प्युअर लेदर आहे का?
कोल्हापुर मुझे पूरा ओपन चाहिए चप्पल. नहीं रे, कैसे प्योर लेकर जाएगा, पागल है क्या?
No no animal, no animal killing. आज आलोय आम्ही चहा प्यायला. कोण देत आहे पण हे देतय कोण?
दर्शन सावंत.
मयुरी.
ज्याचा चॅनल आहे तो,
जो जो पित नाही तो देईल कधीतरी चायला. हे मस्ती स्ट्रॅटेजी आहे, पियायची नाही मग द्यायचं पण नाही.
ज्याचा चॅनल आहे त्याचे
गपचूप द्या, आज तुम्ही द्या. तर आता आम्ही कुणालची गाडी पण घेऊन आलो आतमध्ये आणि समोर शोमिनॉटची गाडी उभी आहे. सो मी शोमिनॉटच्या गाडीवर लिहिलंय वॉश मी. बघूया ते बघतात का.
Thank you Amrish,
काकाकडून return gift.
thank you.
काकाकडून cute बॉयला.
एवढंच मजा
Cute boy
मी वापरलं करणार लगेच ते.
2 3 return gift for Ovi. Thank you Amrish काका.
माझं.
आज.
म्हणजे तुम्हाला काय गरज नाही खरं सांगा.
मला, मी लहान आहे, मी लहान, मला गरज आहे, मला गरज आहे.
तुम्ही ओवीलाच द्या, तुम्ही बोलतो Ovi खुश होत.
मी लहान, मी लहान, मी ओवीच्या वयाची काय एवढं तिकडे.
अरे हे नुसतं लहान मुलांना काय, हे आम्हाला का नाही काहीतरी ReturnGift?
तू दिला का त्याला गिफ्ट, ReturnGift? त्याने दिला आणून तुला काय लागा?
हा Amrish, काहीतरी पार्टी होऊन जाऊ दे छोटीशी, भूक लागली आज. छोटस छोटस.
एवढा खर्च झाला किडनीवर खाता पडल्यात माझ्या, माहिती आहे का? एवढा खर्च झाला माझा.
तरी पण त्याने आणलं बिचारा. कुठे तो वाला व्हिडिओ रे दर्शन?
शोधा तो, शोधता शोधता बाकीचे पण बघा, व्ह्यू वाढतील.
माणूस.
We need a this thing रे.
हे घ्या, त्याच्यात टाका ना.
क्या है? What is it?
ठीक है.
बंद हो गया.
पाणी टाकत अजून.
नहीं, समझ नहीं समझ नहीं।
बस अच्छे से सीख.
दिया ना उसको. म्हणलं ना याला.
ती बार टेंडर नाही का?
कॉकटेल नहीं हो.
पर हो गया, मस्त क्रीमी दिख रहा है एकदम.
अच्छा हुआ रे मिक्स.
वही तो, एकदम ज़्यादा अच्छा दिख रहा है, एकदम क्रीमी टेक्सचर दिख रहा है पूरा.
तोंड लावून प्यायचंय.
तू लगा लगाना है तो तेरा बॉटल है, मैं ऊपर से पिया.
पोट बिघडतं लक्षात.
ये कभी कोई अच्छा नहीं बोलती है, मैं खाता हूँ तभी.
प्रोटीन है ना, हाय प्रोटीन है.
हाँ, वो दिन क्या बोल रही थी, क्या बोल रही थी?
वे प्रोटीन सबको नहीं पचता.
हाँ, चेकअप करा ले, पता चला कुछ भलता ही निकला तो.
हाँ, और वो तो सबसे ज़्यादा
हाँ ना,
उसके बाद में कोई सुनता है ना.
हाँ ना, काय पण चांगलं बोलतच नाही. मग मग म्हणून इसलिए मैं बोलता हूँ, ये बोला हुआ मेरे को कुछ अच्छा नहीं लगती.
अच्छा.
ए गबे, काय पण बघत आपलं कसं आहे टेस्ट केलं.
ओ.
बस हो गया मेरे को.
मग पाणी टाका याच्यात.
<laughs> नहीं नहीं, अरे.
लोग सही बोलते हैं, दुश्मन की जरूरत नहीं होती जब दोस्त ऐसे होते हैं.
ठीक है, मेरे भी कॉफी.
आजचं मिसळ, क्या बात है. पहले फरसान, फरसान में कंजूसी मत करना.
तूने इसको ना भर भर के तर्री दिया क्या?
हाँ, फरसान में कंजूसी नहीं, बस फरसान बस बस. <laughs> और अभी ये क्या बात है, बस व्हेरी गुड, thank you. एक ही पाव ना. तर ऑफिसमधून डायरेक्ट मी घरी चालू आहे. मध्ये प्रवास नाही दाखवता आला, पण हे बघा काय हे Amrish काकाने दिलंय, कळलं का? हे का? तुम्हाला 39 आउट ऑफ 40 मिळाले ना, म्हणून thank you बोला.
Thank you.
आणि आत्ता ब्लॉग एंड करा, चला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
व्हिडिओ.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी Ovi Sawant तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.